नमस्कार, मी प्राध्यापक युवराज हलकोडे, The Ringan live आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. कुठल्याही शहराची ओळख ह्या ही त्या शहरामध्ये असलेले वास्तू, व्यक्ती, सामाजिक, धार्मिक या सर्व कार्यावरून होत असते. गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये आपल्या ausa शहराचा देखील किंवा आपल्या परिसराचा देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगला विकास होत आहे आणि असाच विकासाची एक दुवा जोडण्याचं काम या ठिकाणी ज्यांनी केलेलं आहे ते आहेत श्री केशव बालाजी देवस्थानचे निर्माते सन्माननीय श्री राजकुमारजी पल्लोड साहेब. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. सन्माननीय श्री राजकुमारजी पल्लोड साहेब, आपलं या ठिकाणी The Ringan लाईव्हच्यामध्ये मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार. धन्यवाद सर. रिंगणच्या सर्व प्रेक्षकांचं प्रतिबालाजी श्री केशव बालाजी देवस्थानच्या वतीने हार्दिक स्वागत.
आपलं या गप्पांना सुरुवात करण्याच्या पूर्वी आपण एक खूप चांगलं ausa शहराला एक चांगली ओळख आपल्या या केशव बालाजी मंदिराच्या माध्यमातून करून दिलेली आहेच.
जी.
पण मला पहिला प्रश्न असा विचारावा असा वाटतो की आपण मूळ laturचे आहात, तर आपण त्याबद्दल आपला व्यवसाय काय आहे त्याबद्दल अगोदर सांगाल थोडा?
माझं मूळ गाव थेरगाव हे शिरूर तालुक्यातलं, पण माझा जन्म तेथे झाला. पण माझं बालपणापासून वास्तव्य laturलाच होतं आणि माझं शिक्षणही laturलाच झालं. आणि माझा मूळ व्यवसाय, आमचा हा पिढ्यानपिढ्याचा व्यवसाय म्हणलं तर माझा अडत व्यापार आणि खरेदी, अन्नधान्य खरेदी विक्रीचा व्यापार हा laturमध्ये खूप वर्षापासून आहे. माझ्या वडिलांनी, आजोबांनीसुद्धा तो व्यापार केलेला आहे. आणि सुरुवातीपासूनच मला सामाजिक क्षेत्राची, अध्यात्म क्षेत्राची ही खूप आवड असल्यामुळं मी वरचेवर ह्या क्षेत्राशी जुळत गेलो सर.
बरोबर. मग आपण ausaला केव्हा आलात?
मी ausaला ही जमीन साधारण दोन हजार अकरामध्ये घेतली होती.
बरं.
त्या जमिनीच्या घेतल्यानंतर माझं ausaचं वास्तव्य वाढत गेलं सर. त्याच्यामध्ये
आपण जेव्हा ही ज जमीन घेतलात त्यावेळेस आपण कुठल्या दृष्टीने घेतली होती जागा?
ही जमीन मी एक शेती करावी आणि भविष्यात एक चांगली किंमत आली तर परत विक्री करावी या उद्देशानं ही जमीन पूर्ण घेतली होती. जवळपास पस्तीस एकर जमीन इथं घेतली होती. पण कालांतरानं आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचं देहांत झालं आणि रिअल इस्टेटमध्ये खूपसं रिसेशन आलं, त्यामुळं हे पुढचा आपला जो प्रवास आहे त्याच्यानंतर हा घडत गेला सर.
बरोबर. पण ज्यावेळेस आपण ही जमीन घेतलात त्यावेळेस या ठिकाणी खूप अडचणी होत्या किंवा जमीन जरा थोडी डोंगराळ भाग असल्यासारखी आहे, थोडी माळरानासारखी जमीन होती आणि मग त्याला तुम्ही कसं विकसित केलं?
जी. ही ज्यावेळेस ही जमीन घेतली त्यावेळेस हा पूर्ण डोंगरच होता.
हां.
इथं एक साधं काट्याचं झाड, बाबळीचं झाडसुद्धा सावलीला उभं नव्हतं. ज्यावेळेस मी इथलं काम चालू केलं त्यावेळेला अक्षरशः तीन महिने आमचं एक टेम्पररी ऑफिस उभा होईपर्यंत मला उन्हाळ्याचे दिवस होते, अक्षरशः तीन महिने छत्री घेऊन इथे काम का बघावं लागलं, पाहावं लागलं सर त्याच्यामध्ये.
मग तुम्हाला ही जागा घेतल्याच्या नंतर इथं मंदिर निर्माण करावं असं का वाटलं?
आता हा एक खूप मोठा इतिहासच म्हणावा लागेल या गोष्टीचा.
त्याची माहिती थोडक्यात आम्हाला सांगा.
जे ही जमीन मी घेतली होती, जमीन कसून परत जर चांगली किंमत आली तर विक्री करावी या उद्देशाने घेतली होती. पण रिसेशन आल्यामुळं ह्या जमिनीमध्ये मी आर्थिक रूपानं अडचणीत आलो होतो. मग त्याच्यानंतर एक विचार केला की आपण इथं एक प्लॉटिंग करावी, एक नगर वसाहत उभारावी, या उद्देशानं मग हे पुढचं काम विकसित झालं आणि मग नंतर ही एक एक पुढच्या कल्पना सुचत गेल्या. ह्याच्यामध्ये असं होतं, ज्यावेळेस ही एक वसाहत उभारायची त्यावेळेला एक संकल्पना अशी होती की या वसाहतीसाठी एक मंदिर असावं म्हणून एक महादेवाचं आणि एक मारुतीचं मंदिर उभारायचं ही माझी संकल्पना सुरुवातीला होती. पण हे ज्यावेळेस काम चालू झालं त्यावेळेस एका रात्री एक स्वप्न पडलं. tirupatibalaji माझ्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की ह्या जमिनीची भौगोलिक रचना ही तिरुमलाप्रमाणे आहे, तर तू माझं तिथं मंदिर उभारलं पाहिजे. आणि मग मी माझ्या गुरु महामंडलेश्वर कनकेश्वरी देवीजी हे माझे आराध्य आणि खूप माझ्यावर त्यांची कृपादृष्टी, गुरुबाबा महाराज औसेकर असतील यांची खूप कृपा माझ्यावरती राहिलेली आहे. त्यांच्या आशीर्वादाने हे सर्व काम होत गेले पुढं सर.
बरोबर. मग तुम्ही सर्वांशी चर्चा केलात किंवा गुरूंचा सल्ला घेतलात, आपण त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि मग तुम्ही हे केशव बालाजी मंदिर निर्माण करण्याचं काम हाती घेतलं.
जी. जी. हाती घेतलं.
मग हे काम करत असताना आपल्याला काय काय आव्हानांना सामोरं जावं लागलं?
खूप अडचणी आल्या.
सुरुवातीला तर मला इथं जी वृक्षारोपण मी सुरुवातीला केलं त्यावेळेला लाईटची व्यवस्था नव्हती, त्याच्यानंतर कुठली पाण्याची व्यवस्था नव्हती, बोर घेतला होता आम्ही, अंतर खूप होतं.
कारण अंतर खूप आहे गावातून.
त्यानंतर एक स्पेशल लाईन ह्या वसाहतीसाठी मी इलेवन के व्हीची लाईन इथं घेतली. पण सुरुवातीला चार महिने हे वृक्ष जे आपण पाहताय इथं नंदनवन, त्याला जोपाण्या जोपासण्यासाठी अक्षरशः माणसं लावून घागरीनं पाणी घातलंय चार महिने. त्यावेळेस हे आज नंदनवनाचं स्वरूप दिसतंय सर इथं.
बरं, हे इंजिनियर्स वगैरे कुठे होते, कुठले होते, हे कोण केलं, म्हणजे मार्गदर्शन कसं केलं?
आता ही मंदिराची वास्तू जी आहे ही दाक्षिणात्य पद्धतीनं बांधकाम झालेलं आहे.
हो, बरोबर.
त्यामुळं मदुराईचे आर्किटेक्ट होते आणि मदुराईचेच इंजिनियर होते आणि कारागिरी सगळे मदुराईचे होते, साऊथचे पूर्ण.
बर
त्यांनी हे बांधकाम मंदिराचं पूर्ण केलं.
बरं, साधारणतः किती दिवस चाललं हे काम, किती वर्ष चाललं निर्मितीचं काम?
आता हे खूप मोठा इतिहास आहे. मी नेहमी म्हणतो गुरुकृपा ही केवलम, ही जी मी सिद्धांत घेतलेला आहे आणि माझ्या गुरु maakanakeshwari देवींचं एक सूत्र माझ्या जीवनामध्ये मी घेतलं होतं, शुभ संकल्प का दृढ निश्चय, सफलता का श्री गणेश है.
वा, खरं आहे.
संकल्प तुमचा शुभ असेल आणि शुद्ध असेल आणि दृढ असेल तर तो निश्चित प तडीला जातो. आता ह्याचा इतिहास म्हणावा लागेल सर की एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बाराला माझे गुरु कनकेश्वरी माताजी, गुरुबाबा महाराज, बरेचसे आमदार म महोदय होते, मंत्री महोदय होते, त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं होतं. आणि अनायास माझ्या त्या व्यासपीठावरती बोलताना, मंचावरती बोलताना माझ्या अनायास तोंडातून निघून गेलं की दोन मार्च दोन हजार चौदा हा माझ्या गुरूंचा, माताजींचा अवतरण दिवस असतो. तर ते मी सहज ओघात बोलून गेलो की दोन मार्च दोन हजार चौदाला म्हणजे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बारा ते दोन मार्च दोन हजार चौदा हा पंधरा महिन्याचा कालावधी आहे.
काय,
मी सहज ओघात निघून गेलं की दोन मार्च दोन हजार चौदाला आपण इथं माताजींचा अवतरण दिन साजरा करू आणि देवाची प्रतिष्ठाही करू. आणि हा गुरुकृपा ही केवलम जे म्हणतो आपण, तो बालाजीने हे काम पूर्ण मंदिराचं केवळ पंधरा महिन्यामध्ये पूर्ण करणं केलं. ही ही गुरुकृपा असते सर.
वा. आपण जे केशव बालाजींची श्रींची मूर्ती आणलेली आहे ते कुठून मागवली आपण मूर्ती?
जी ही मूर्ती महाबलीपुरम चेन्नईच्या पुढं एक काळा पाषाणाचं खूप मोठा तिथं मूर्ती बनवण्याचा मोठ मोठमोठे कारखाने आहेत, तिथून ही मूर्ती आपण आणलेली सर.
बरोबर. बरं, ह्याची प्राणप्रतिष्ठापना आपण कशी केलात? तुमच्या विधी वगैरे खूप केल्या असतील त्याच्यामध्ये.
आता हा याच्यामध्ये काय झालं होतं आपल्याकडं, मा ऑक्टोबर दोन हजार तेराला ह्या मूर्त्या इथं आल्या. त्या दिवशी दसरा होता. दसऱ्या दिवशी ह्या मूर्त्यांचं आगमन इथं झालं. त्यानंतर पाच महिने ह्या सर्व मुदीवर मूर्तींवर सर्व देवादिकावर हे प्रतिष्ठेचे विधी झाले सर. त्याच्यामध्ये पहिला विधी झाला अठ्ठेचाळीस दिवस जलामध्ये मूर्त्या होत्या, पाण्यामध्ये मूर्त्या होत्या.
बर बर
इथं जी पुष्करणी आपण उभारली मंदिरामध्ये त्याच्यामध्ये त्या मूर्त्या सर्व मूर्त्या देवी देवतांच्या त्याच्यामध्ये होत्या. अठ्ठेचाळीस दिवस जलामध्ये राहिल्या. त्याच्यासाठी एक टँकर गंगाजल आपण मागवलं होतं जलादिवाससाठी.
बर
अठ्ठेचाळीस दिवसानंतर ते जल निघालं. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस दिवस धान्यामध्ये राहिल्या मूर्त्या, तर ते गव्हामध्ये राहिल्या.
वा.
ते अठ्ठेचाळीस दिवसानंतर गहू काढण्यात आले. गहू काढून घृतादी वास झाला, तुपाचा वास. जे कुंड आपल्या इथं बनलेलं आहे, जवळपास अडीच हजार किलो तूप लागलं होतं ह्या सर्व मूर्त्या झाकण्यासाठी.
अडीच हजार किलो.
अडीच हजार किलो तूप लागलं. ते तूप चोवीस दिवस राहिल्या त्या. तूप निघाल्यानंतर बारा दिवस फलादी वास झाला, फ्रुट्समध्ये वास झाला. त्या कुंडामध्ये सर्व मूर्त्या झाकून होत्या बारा दिवस फ्रुट्समध्ये. बारा दिवसानंतर फ्रूट निघाले. फ्रूट निघाल्यानंतर पुष्पादी वास झाला शेवटचे बारा दिवस.
हं.
बारा दिवस फुलामध्ये राहिल्या. एक टेम्पो फुलं पुण्याहून आणले होते सर त्यावेळेला.
बर
हे सर्व विधी झाल्यानंतर पाच दिवस वस्त्रादिवास म्हणजे मूर्त्या झाकून होत्या. हे अशा पद्धतीनं सर्व विधी पाच महिने विधी चालले आणि बारा मार्च दोन हजार चौदाला प्रतिष्ठा झाली सर.
वा. म्हणजे आपल्याकडं जे तिरुपती तिरुमल्लाचं मंदिर आहे त्या ठिकाणी ज्या पूजा विधी चालू असतात किंवा तिथं जे धार्मिक उत्सव चालू असतात, परंपरा त्याचप्रमाणे आपण इथंही करता का?
हो, निश्चितपणे ज्या तिरुपतीला तिरुमलाला जेवढे सेवा होतात त्या सर्व सेवा रोजच्या रोज इथं होतात.
बर
सुप्रभातम असेल, गोष्टीप्रसाद असेल, राजभोग असेल, हे दिवसातनं एक सहा प्रकार वेळेला नैवेद्य लागतो देवाला. सकाळी उठल्यापासनं स संध्या सर्व सर्व होतात विधी, नित्य दररोज होतात ते सर्व.
बर ते सगळं करता आपण इथं नित्य दररोज? बर.
हां
आणि आपल्याकडे जे पुजारी असतात पूजा करण्यासाठी, तर त्याच्याकडले विशेष पुजारी आहेत काही आलेले आपल्याकडं?
जी. हे विशेष पुरपुजारी दक्षिणात्य कांचीपुरम जे विद्यापीठ आहे गुरुकुल त्यांचं, तिथं विद्यापारंगत झालेले पुजारी आपल्याकडं सुरुवातीपासूनच आहेत.
बर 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 बर. आणि मग आपण हे सगळं करत असता त्यावेळेस तुम्हाला एक मानसिक समाधान तर नक्कीच मिळणार, त्याच्यात काही प्रश्नच नाही. पण आपल्या स्थानिक लोकांचं सहकार्य तुम्हाला या कामामध्ये मिळतं का?
वेळोवेळी मिळालेलं आहे. त्यात विशेष करून औशाचे असतील, laturचे असतील, बरेच भाविक माझ्यासोबत जोडलेले आहेत सुरुवातीपासून आणि त्यासोबतच माझे सर्व सहकारी इथं काम करणारे, हे खूप म सहयोग मिळालेला आहे मला त्या.
बरोबर बरोबर आहे. आणि आपल्या या ausa भागामध्ये आपल्या या केशव बालाजी मंदिराच्या माध्यमातून नक्कीच सर्व भागातून, सर्व जिल्ह्यातून, महाराष्ट्रभरातून लोक या ठिकाणी आवर्जून येत असतात आणि आपल्या मंदिराला भेट देत असतात, दर्शन घेऊन ते प्रसन्न या ठिकाणी होत असतात. हा मार्ग नक्कीच सोपा नाही.
सुटसुटीत तर नक्कीच नाही, पण ह्या सगळ्या नियोजनाला आपण सामोरे कसं जाता? कारण या ठिकाणी खर्च खूप आहे किंवा स्वच्छता आहे, या ठिकाणी कर्मचारी वर्गाची नेमणूक आहे, याचं मेंटेनन्स आहे, हे सर्व तुम्ही कसं नियोजन करता?
आता ह्याच्यामध्ये असं आहे सर की मी नेहमी म्हणतो, हे जे कार्य होतंय हे एक व्यक्ती म्हणून माध्यम मला तयार केलं आहे देवाने, माझ्या गुरूंनी, आणि एक अदृश्य शक्ती जी आहे ती इथं सगळं कार्य करून घेते.
हां. बरं बरं.
आणि मला एवढे अनुभव आहेत आणि बऱ्याच भाविकांना सुद्धा अनुभव आलेले आहेत. देवाजवळ जे काही मागितलं आहे ते पूर्णपणे इथं पूर्ण काम त्याचं झालेलं आहे. आणि एक शक्ती, अदृश्य शक्ती माझ्या पाठीशी आहे, ती सगळं कार्य माझ्यासोबत माझ्याकडून करून घेते सर.
आता आपल्याकडं हे सगळं मेंटेनन्स करण्यासाठी किंवा हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याकडं कामगार वर्ग किती, संख्या किती आहे त्यांची?
एक खूप मोठं समाधान मला आहे ह्या कार्यामुळं. तर हे लोकांना म्हणजे रोजगार मिळतोय.
रोजगार पण मिळालेला आहे. होय.
जवळपास आज शंभर जी तर जवळपास शंभर कर्मचारी आपल्याकडं आहेत इथं, आणि शंभर कर्मचाऱ्यांना इथून रोजगार मिळतोय.
आणि चांगल्या कार्यात सहभागी आहेत ते. होय.
त्याच्या व्यतिरिक्त इथं बाहेरचे दुकानं, स्टॉल लागलेले आहेत, त्यांचाही रोजगार उपलब्ध होतोय. या देवस्थानच्या माध्यमातून जवळपास शंभर, सव्वाशे, दीडशे लोकांचा परिवार इथून चालतोय.
वा.
ही एक खूप मोठी माझ्या समाधानासाठी बाब आहे माझ्यासाठी.
होय. जे लोक भक्त लोक या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात त्या भक्तांना आपण प्रसादाची व्यवस्था वगैरे कशी करता?
इथं स्थापनेपासूनच एक खूप मोठं कार्य अन्नदानाचं आपलं चालतं सर. इथं सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत रोज अन्नदानाची सेवा होते आणि शुक्रवार आणि रविवार ही सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत इथं पूर्ण अन्नदानाची सेवा होते.
बर.
बरेचसे भाविक या अन्नदान सेवेमध्ये जुळतात, त्यांचं धान्य स्वरूपामध्ये असेल, आर्थिक स्वरूपामध्ये असेल, योगदान करतात आणि ही सेवा अखंड अविरत चालू आहे. आनंद सांगायला आनंद वाटतो की मागच्या ह्या अकरा वर्षामध्ये जवळपास तीस लाख भाविकांनी इथे महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
वा. म्हणजे आपल्या या भव्य अशा सात्विक आणि श्रद्धा, भक्ती, निष्ठा असलेलं हे जे मंदिराचं पवित्र ठिकाण आहे याची निर्मिती होऊन जवळपास आता अकरा वर्ष झालेली आहेत. पण प्रतिवर्षी आपल्याला या ठिकाणी काहीतरी वेगळा बदल होताना दिसतो आणि एक चांगल्या प्रकारचा बदल म्हणजे ज्या बदलामुळं आपल्या औशाच्या वैभवामध्ये अधिक भर पडत आहे.
जी.
खूप चांगलं या ठिकाणी कार्यक्रम देखील तो आपण प्रतिवर्षी घेता. तर आपण वर्षभरामध्ये काय काय कार्यक्रम घेता?
आता वर्षभरामध्ये दोन उत्सव असतात आपले. एक तर प्रतिष्ठा दिवस जो असतो तो पाच दिवसाचा, तो साधारणतः तिथीप्रमाणे मार्चमध्ये येतो, तो तिथी तिथीप्रमाणे होत असतो तो.
तो कधी असतो? बर. बर.
आणि नवरात्रीचा उत्सव नऊ दिवसाचा हा खूप मोठा भव्य दिव्य स्वरूपामध्ये होतो. तिरुपतीला ज्याप्रमाणे देवांची सवारी सर्व वाहनावरती निघते त्याचप्रमाणे इथं सर्व विधी, सर्व वाहन सेवा,
बर. मग या सगळ्या कार्यक्रमाला लोकांचा भक्त लोक खूप असतात इथे?
खूप भरपूर गर्दी असते.
बर.
आणि दसऱ्या दिवशी साधारण तीस ते चाळीस हजार भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, आपल्या जिल्ह्यातून आणि इतर जिल्ह्यातूनही येतात सर.
वा, बर. आणि मग तुम्ही आता आध्यात्मिक कार्यक्रम जे आहेत, प्रवचन असतील, आपल्या गुरुबाबांचं कीर्तन पण होतं, या प्रतिवर्षी होतं, आणि कनकेश्वरी देवींची कथा पण मला वाटतं तुम्ही अखंडपणे तीन वर्ष काहीतरी घेतलेली होती.
होतं. झालेली आहे. हो हो हो
असेच आणि काही उपक्रम घेण्याचे आपल्या मानस आहे का?
खूप सारे आहेत.
काय योजना केलीत आपण?
दरवर्षी दरवर्षी आपण एक वेगळे वेगळे कथाकार बोलवून या ठिकाणी कोणी आयोजक असतील तर त्यांना आपण निशुल्क स्वरूपामध्ये त्यांची निवासाची, कार्यालयाची व्यवस्था ही करून देतो. का तर संस्कृतीचं जतन झालं पाहिजे आणि संस्कृती आजच्या पुढच्या पिढीला कळाली पाहिजे, त्या दृष्टीनं येथे वेगळे वेगळे आध्यात्मिक कार्यक्रम, कीर्तन असतील, कथा असतील, प्रवचन असतील, ही वेळोवेळी घेतले जातात.
बरोबर. आणि आपण नुकतंच मला वाटतं ह्या चार वर्षापूर्वी केलं असेल बहुतेक, एक मंगल कार्यालय पण खूप चांगले केले आपण, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते आता कुठलीही एखादं मंदिर चालवायचं तर त्याला उत्पन्नाचा एक सोर्स लागतो, परमनंटली एक सोर्स बनवला पाहिजे.
बर, बरोबर आहे.
त्या दृष्टीनं एक मंगल कार्यालय उभारलेलं आहे. कोण गोरगरीब असतील आपल्या भागातील त्या लोकांची सोय व्हावी, त्यांना कमी दरामध्ये, आज मंगल कार्यालयाचे दर भरमसाठ वाढलेले आहेत, पण त्यांना एक रिजनेबल रेटमध्ये मिळालं पाहिजे, त्यांची सेवा चांगली झाली पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, या दृष्टीने मंगल कार्यालय येतो.
लाखोनी झाले.
दोन मंगल कार्यालय उभारले आहेत आणि ते चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि त्यानिमित्तानं या मंदिराला जे खर्च लागतो त्याचाही थोडं बहुत भार त्याच्यामध्ये सहभाग होतो.
बरोबर. आणि आता असं पाहण्यात आलेलं आहे की दिवसेंदिवस आपल्याकडं बाहेरगावून येणारे भक्त देखील खूप आहेत, मग त्यांच्यासाठी व्यवस्था काही केली आहे का आपण?
आता त्यांच्यासाठी पूर्वी एक भक्तनिवास आपण उभारलं होतं, त्यामध्ये अठरा रूम्स होत्या.
हां, मग काय सुविधा देता तुम्ही त्याच्यामध्ये?
त्या त्याच्यामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, कोणी येणार असेल तर त्यांची भोजनाची व्यवस्था केली जाते.
बर,
आणि त्याच्या व्यतिरिक्त आता नवीनच केशव भक्तनिवास दोनची उभारणी चालू आहे. ते लवकरच आता एक आठ पंधरा दिवसामध्ये त्याचं इनॉग्रेशन आपण करणार आहोत. ते चौवेचाळीस खोल्यांचं. आजच्या आधुनिक युगामध्ये ज्या ज्या काही सुविधा आवश्यक आहेत त्या सर्व सुविधा त्या भक्तनिवासमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर. या परिसरात ज्यावेळेस आपण आलो आणि ज्यावेळेस आपण दर्शन घेत होतो त्यावेळेस अनेक देवदेवतांची प्राणप्रतिष्ठापना झाली आपल्याला पाहता आलं. आणि एक हनुमानाचं मंदिर पण आहे पुढल्या बाजूला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
जी,
खूप सुंदर मूर्ती आहे ती, त्याची निर्मिती कशी केली आपण?
आता त्याची निर्मिती ते दक्षिणातलेच कारागीर आले होते त्याच्यासाठी.
बर.
संकल्प असा होता की एका वसाहतीसाठी मला एक महादेवाचा आणि मारुतीचं मंदिर उभारायचं होतं, हा संकल्पित होता.
हं. बरोबर
पण ज्यावेळेस बालाजीचा साक्षात्कार झाला, मग बालाजीचं मंदिर उभारायचं ठरलं. त्यानंतर मारुतीचं तर बांधायचंच होतं.
बरोबर
तर ज्याप्रमाणे तिरुमलाला आपण बालाजीच्या समोर समोरल्या बाजूला एक मारुतीचं मंदिर आहे छोटंसं, तेच मंदिर मारुतीची मूर्ती आपण म्हणजे एक्झॅक्ट बालाजीच्या समोर येते मूर्ती, त्या प्रमाणात ते दक्षिणेतलेच कलाकार आले, कारागीर आले होते त्याच्यासाठी आणि ती मूर्ती उभारून दिली त्यांनी.
बरोबर बरोबर.
तर आता येणाऱ्या काळात तुम्हाला काही संकल्प आहेत तुमचे काही निर्माण करण्याचे, पण तुम्हाला त्यामध्ये आव्हानं काय काय वाटतात की काय अडचणी असतील आपल्याला पुढे आणि त्याच्यावर तुम्ही मात कशी कराल?
आत्तापर्यंत सर या मागच्या दहा बारा वर्षाचा इतिहास पाहिला तर अडचणी येत गेल्या, पण त्यांचे मार्ग त्यांनीच काढत गेले आणि ते मार्ग निघत गेले.
काळात गेले. क्या बात.
त्याच्यामुळं म्हणजे अडचण आली म्हणून असं काही काम रुकलं नाही आणि थांबलंही नाही.
बरोबर.
आता पुढची जी संकल्पना आहे माझ्यामध्ये की एक गुरुकुल, आपलं सनातन धर्म टिकला पाहिजे, त्या दृष्टीने गुरुकुल आणि वेद विद्यालय काढायचा मानस आहे इथं.
बर.
आणि आधुनिक काळाप्रमाणेच हा आराखडा तयार आहे आणि आधुनिक काळाप्रमाणे जी शिक्षणाची गरज आहे त्यासोबतच तेही शिक्षण त्याच्यासोबत दिलं जाईल, ही एक आराखडा तयार करून ठेवलेला आहे.
म्हणजे याचा आराखडा तयार आहे तुमच्याकडे? बर. बरोबर. आज आपण कितीही आधुनिक युग म्हणत असू किंवा डिजिटल युग म्हणत असू, पण तरी देखील भक्तांची भक्ती अशा मंदिरामुळे टिकून आहे हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
जी मान्य आहे.
पण कधी कधी असं होतं की काही अनवॉन्टेड किंवा ज्यांचं श्रद्धा नसेल पण उगं फिरायला जायचं म्हणून असे काही येत असतात फिरण्यासाठी, तर त्यांचा बंदोबस्त तुम्ही कसा करणार?
आता त्याच्यासाठी जी
तो एक जरा सेन्सिटिव्ह विषय आहे आणि संस्कार हे आपण केलेच पाहिजेत, त्याच्यासाठी आपण विशेष योजना काय कराल?
आता एक जुनी म्हण आहे, आपण लहानपणापासून ऐकत आलो होतो की अशा ठिकाणी हौशे गवशे नवशे सगळ्याच प्रकारचे लोक येतात.
या येतात.
तर तसेही प्रकार इथं काही आढळून येतात, येत आहेत.
हो,
त्याच्यासाठी आम्ही एक आमची पर्सनल एक सिक्युरिटी लावलेली आहे.
हां, मला तेच विचारायचं होतं.
हां, आमची पर्सनल सिक्युरिटी कंटिन्यू फिरत असते आणि त्याच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या आटोक्यात येत नसेल तर आम्ही पोलीस प्रशासनाला त्यांची मदत घेतो. त्यांचंही खूप मोठं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत आलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे अशा गोष्टी जर तुम्ही लक्षपूर्वक जर केलात तर नक्कीच आपली संस्कृती आणि आपली संस्कार देण्याची क्षमता नक्कीच या माध्यमातून टिकून राहणार आहे.
जी
आता आपला हा मंदिराचा जो परिसर आहे तो मला वाटतं एकूण पस्तीस एकरचा आहे.
जी
मग या पस्तीस एकरामध्ये आपल्या इथं काय काय आहे त्याची माहिती आपण सांगाल?
इथे गायींचं संरक्षण झालं पाहिजे.
गोशाळा.
गोशाळा, त्या निमित्ताने गोशाळा उभारलेली आहे आणि एक साठ पासष्ट पासष्ट गायी ज्या भाकड गायी आहेत, ज्या परिसरातील म्हणजे खाटकांकडे जात होत्या, त्या गायी शेतकऱ्यांनी इथं आणून सोडलेल्या आहेत, त्यांचा आपण सांभाळ करतो.
बर.
त्याच्या व्यतिरिक्त या परिसरामध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून ज्यावेळेस दोन हजार सोळामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं त्यावेळेस या ट्रस्टच्या वतीने, देवस्थानच्या वतीने या जवळपासच्या पंचक्रोशीमध्ये रोज जवळपास सात आठ दहा टँकर पाणी आपण इथं वाटप करत होतो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या देवस्थानच्या वतीने मेडिकल इक्विपमेंट असतील, जसे की बेड आहेत, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहेत आणि व्हीलचेअर आहेत, कमोड चेअर आहेत, वॉकर आहेत.
बर.
अशा पद्धतीची सेवा निशुल्क ह्या पंचक्रोशीत आपण देतो. आणि एक आनंदानं सांगावं वाटतं सर की कोविडच्या काळामध्ये जवळपास पाच जणांचे प्राण आपण वाचवले या देवस्थानच्या वतीने.
वा,
ज्यावेळेस मी ऑक्सिजनचा खूप तुटवडा होता त्यावेळेस आपण देवस्थानच्या वतीने मिळे ते ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर हे त्यांना दिले होते आणि पाच जणांचे प्राण खूप चांगल्या पद्धतीनं आपण वाचवू शकलो, ह्याचं एक समाधान मानण्यासारखं आहे.
लहान मुलांच्यासाठी पण.
लहान मुलांच्यासाठी आपण इथं एक पार्क उभारत आहोत.
बर,
पार्क आहे, लहान मुलांच्या खेळणीची आहे, टॉय ट्रेन आहे. येणाऱ्या भाविकांसाठी बऱ्याचशा काही सुविधा आहेत. आणि आम्ही सुरुवातीपासून कन्सेप्ट सगळ्या वर्गाला काही ना काही मिळालं पाहिजे सर.
मग तुम्हाला शासनाच्या वतीनं काही मदत झाली का यामध्ये?
शासनाच्या वतीनं देवस्थानच्यासाठी काही मिळालेलं नाही आहे. आमदार basavrajpatil साहेब यांनी एक नऊ लाख रुपयाचा निधी त्यांच्या काळामध्ये दिला होता. काही रोडचा भाग त्याच्यामध्ये झाला होता. आणि या टर्ममध्ये सन्माननीय abhimanyupawar साहेब आमदार साहेबांनी जवळपास एक पासष्ट लाख रुपयाचा निधी दिला, जो आपण आता याकूतपूरवरने मंदिराकडे येतो तेवढा रस्ता उभारण्यात आला आहे सर.
बरं, अतिशय चांगला असा संवाद, समाधानकारक असा संवाद आपला या ठिकाणी अल्प वेळामध्ये का होईना चांगला झालेला आहे. म्हणजे जर माणसाकडे इच्छाशक्ती असेल, त्याच्यामध्ये कल्पकता असेल, त्याच्यामध्ये काही करण्याची धमक असेल, तर तो माळरानाचं नंदनवन कसं करू शकतो हे या ठिकाणी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून राजकुमारजी पल्लोड साहेबांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. पल्लोड साहेब, आज आपण अतिशय महत्त्वाचा वेळ देऊन आमच्या The Ringan लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी बातचीत केला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. रिंगणच्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, जे भाविक आतापर्यंत इथं येऊ शकले नाहीत त्यांनी आवर्जून या ठिकाणी यावं, प्रतिबालाजीचे दर्शन घ्यावेत. आम्हालाही आपल्या सेवेसाठी काही काम असेल तर निश्चित सांगावं. धन्यवाद, धन्यवाद सर.